केळ्याचे वडे बनवतोय. तर आपण पाहूयात कसे बनवायचे. छान होत आहेत, मस्त असे टमाटम फुगत आहेत. तर पाहूयात आपण कसं बनवायचं. मस्त बघा किती मस्त टम्म फुगलेले आहेत वडे, किती सुंदर दिसत आहेत. तर अशाच प्रकारे तुम्हाला याच पद्धतीने तुम्ही बनवा आणि कसे झाले ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि बघूया आता रेसिपीला सुरुवात करूया.
तर आज आपण पिकलेल्या केळीपासून केळीचे वडे पाहणार आहोत. तर तुम्ही हे वडे बनवू शकता. तर स्पेशली हे 6 ते 7 दिवस चांगले राहतात जर तुम्ही या पद्धतीने कराल तर. तर आज मी 2 केळी पिकलेली केळी घेतलेली आहे. तर तुम्हाला कदाचित यापेक्षा जास्त पिकलेली केळी तुम्ही घेऊ शकता. तर आपण हे केळीचे काप करून घेऊयात. तर या केळीचे आपण काप करून घेऊयात. तुम्ही ह्या केळी हातानेही कुस्करू शकतात किंवा असे छोटे छोटे काप करू शकतात. तर अशा प्रकारे मी हे बघा असे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला, बारीक बारीक करून घेते. तर केळीपासून तुम्ही गुलगुलेही बनवू शकता. तसे अनेक प्रकार आहेत. असे आपल्याला काप करून घ्यायचे छोटे छोटे. केळीच्या पुऱ्याही छान लागतात. मी आज तुम्हाला वडे करून दाखवणार आहे. तर हे वडे ना आपल्याला अतिशय स्वादिष्ट लागतात. तर केळी आता आपण स्मूथ करून घेऊयात. कोणी हाताने कुस्करतात, कोणी मिक्सरमध्येही करू शकता. जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मॅशरने करू शकता. जसं आपल्याला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचे. हातानेही कुस्करू शकता. अशा प्रकारे मी या मॅशरने बारीक करून घेते. तर तुम्हाला जे योग्य वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आपलं केळं हे मॅश करून झालेलं आहे. बघा असं केळं हे चांगलं मॅश करून घ्यायचे. तर ह्याच्यापेक्षा जास्त पिकलेली केळी असेल तर अतिउत्तम, म्हणजे ते फेकून न देता तुम्ही ह्याचं चांगलं यूज करू शकता. तर आता आपण स्मूथ हे करून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे स्मूथ करून घ्यायचं आहे. 2 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण वडे एकदम असे मऊ होतात त्यामुळे थोडंसं अर्धा वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1.5 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जायफळ घेतलेलं आहे एक, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि वेलची पूड आहे आणि थोडंसं मीठही घ्यायचं आहे. ते तुम्हाला मी दाखवतेच पुढे. आपण पाहूयात आता.
गॅस आपण ऑन करूया, सुरू करूया. तर पातेलं ठेवलेलं आहे मी गरम करायला. 1.5 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. पाण्याला छान उकळी आली, पाणी छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये गूळ घालून घेऊया. अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. केळीचे किती गोड आहे त्याप्रमाणे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. केळी जर जास्त गोड असतील तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी चालेल. गूळ चांगलं मेल्ट होऊ द्यायचे, पूर्ण विरघळू द्यायचे आपल्याला. गूळ पूर्ण असं मेल्ट होऊ द्यायचं आहे. बघ, दाणे पण राहिले नाही पाहिजे गुळाचे, चांगलं मेल्ट झालं पाहिजे. तो गूळ आपलं मेल्ट झालेला आहे. थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपण कुस्करलेली केळी घालायचे. बघा, केळी घालून घ्यायचे. केळी चांगली मी मॅश करून घेतलेलं, म्हणून फार काही शिजवायचं नाहीये. बघा, थोडंसं शिजवून घ्यायचंय. एकदम पिकलेली केळी असतात ती जास्त गोड असतात. आणि थोडंसं डेसिनेटेड कोकोनट पण घालायचं आहे, मी तुम्हाला ते सांगायला विसरली, तेही घालायचे, त्याच्यामुळे टेस्ट अजून चांगली येते. जर तुमच्याकडे ते नसेल ना तर तुम्ही ओलं खोबरं मिक्सरला वाटून घेऊ शकता किंवा सुकं खोबरंही तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा मिक्सरला वाटून घेऊ शकता. एवढं टाकायचं आहे बघा.
त्याच्यामुळे अजून टेस्ट वाढेल वड्यामध्ये. हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, व्यवस्थित चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे, सगळं एकजीव झालं पाहिजे. आता हे सगळं शिजवून झालं की पुढे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. 1.5 चमचा, 1 ते 1.5 चमचा घालू शकता. मी तुम्हाला साजूक तूपची रेसिपी दाखवलेली आहे, तर तुम्ही कोणी पाहिली नसेल तर पाहून घ्या साजूक तूपची रेसिपी कसं बनवायचं आहे साजूक तूप, तर ते तुम्ही पाहून घ्या. तुम्ही जर पाहिलेलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक पाठवते, तर तुम्ही पाहू शकता. 1.5 चमचा साजूक तूप आपल्याला घालायचं आहे. मी तुम्हाला याची रेसिपी दाखवलेली आहे. 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घातलेला आहे. तर ते आपण मिक्स करून घेऊया, सगळं एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण थोडी वेलची पूड घालूया, अर्धा चमचा. थोडं जायफळ ना किसून घालूया आपण, जायफळचं किसून घ्यायचं आहे. गूळ आणि जायफळचं कॉम्बिनेशन खूप चांगलं असतं, म्हणजे जेव्हा गूळ असतं तेव्हा जायफळ अवश्य घालावं. हे सगळं आपल्याला एकजीव करायचे आता परत. त्याचं कॉम्बिनेशन खूप चांगलं आहे जायफळ आणि गूळचं, अवश्य घाला. आपल्याला असं एकजीव करून घ्यायचंय सगळं. पाण्याचं प्रमाण आहे ना, एक वेळ कमी झालं तर चालेल, पण जास्त होता कामा नये. केळं आपलं चांगलं शिजलेलं आहे, तर आपण आता घालूयात 2 वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ. बघा मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला आपण तांदळाचं पीठ घालून घेऊया. ज्या वाटीने ना आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. गव्हाचं पीठही घालायचं आपल्याला. सगळं आपण एकजीव करून घेऊया. गॅस स्लो ठेवायचं आहे, फास्ट ठेवायचं नाही आहे, तर ते खाली लागू शकतं.
तर पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. गव्हाचं पीठ घातलेलं आहे, कारण असं आहे ना की गव्हाचं पीठ घातल्याने वडे सॉफ्ट होतात. जर तुम्हाला नसेल घालायचं तर स्किप करू शकता. ते सगळं ना केळ्यामध्ये मिक्स करून घेऊयात. उकड आहे, चांगलं शिजलं आहे. तर तुम्ही म्हणाल सुकं दिसतंय, तर तसं नाही आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. आता चांगलं असं मिक्स झालेलं आहे चांगलं. बघा मस्त असं पीठ चांगलं शिजलं पण आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. त्याआधी आपल्याला थोडंसं हे पीठ ना थंड होऊ देऊयात. त्यानंतर आपण चांगलंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण पीठ मळून घेऊयात. बघा असं काढून घेऊया याच्यामध्ये. पीठ मस्त असं थंड झालेलं आहे. सगळं परातीत काढून घेऊया आपण. असं मस्त मळून घ्यायचं. सगळं अशा प्रकारे मी पीठ काढून घेतलेलं. आता मळून घ्यायचं आपल्याला. तर खाली पण लागलेलं नाहीये. बघा मस्त मळून पीठ आता आपण मळून घेऊया. थोडंसं असं थंड पाणी घालायचं आपल्याला. थंड पाण्याने चांगलं मळून घ्यायचे. थोडा पाण्याचा आपण थंड पाण्याचा वापर करूया, म्हणजे ते चांगलं आपल्याला मळता येईल. ते पीठ आहे ते मी मळून घेते आता एकदम छान असं. थोडं थोडं थंड पाणी घालायचं आहे.
बघा मस्त अशी फुगलेली आहे. बघा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा मस्त अशी टम फुगलेली आहे. कलर पण छान आलेला आहे, सोनेरी कलर. हे बघा तेल चांगलं आपल्याला निथळू द्यायचं आहे. मस्त अशी फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. मी यामध्ये काढून घेते.
आता दुसरं करून दाखवते तुम्हाला मी. बघा असं अशा प्रकारे करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम ना लहान ठेवायची, मोठी ठेवायची नाहीये, त्यामुळे चांगलं शिजत नाही, मग मध्ये कच्चं राहतं. बघा मस्त फुगते, मस्त असे फुगलेत बघा वडे, छान मस्त असे फुगलेले आहेत हे बघा, किती छान झाले. असं गोल्डन कलर आलं की काढून घ्यायचं. किती छान झाले आहेत बघा, मस्त असे टम फुगलेले आहेत. हे बघा पाहू शकाल तुम्ही किती मस्त असे झालेले आहेत. गोल्डन कलर किती सुंदर आले आणि टम्म फुगलेले आहेत एकदम. बघा असे सगळे वडे टम्म फुगलेले आहेत. आता तुम्हाला एक वडा मी तोडून दाखवते. बघा मस्त झालेले आहेत, वरून असे खुसखुशीत आहेत, आतून मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. केळी आणि खोबऱ्याचं स्वाद अप्रतिम आहे. यापुढे कधी पिकलेली केळी असेल तर तुम्ही फेकू नका, हे असे वडे बनवा आणि मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदात राहा. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.